नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आदिवासी कुटुंबावर झालेल्या अन्यायाविरोधात लोकशाही महिला संघटनेने उभारलेल्या संघर्षाला अखेर यश आले. संतोष पागी या आदिवासी कुटुंबाला गेल्या वर्षभरापासून रास्तेभाव धान्य दुकानातून शिधा मिळत नव्हता. या अन्यायकारक वागणुकीचा पर्दाफाश करत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वसई अन्न पुरवठा अधिकारी भागवत सोनार याच्या दालनात धडक देत ठिय्या आंदोलन छेडले. प्रशासनाकडून तातडीने प्रतिसाद. संघटनेच्या आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनाला अखेर झुकावे लागले. दुकानदाराविरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन अन्न पुरवठा अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. थकीत धान्य अखेर मिळाले. बुधवारी चोवीस सप्टेंबरला सकाळी लोकशाही महिला संघटनेच्या तालुका सचिव कॉम्रेड मथुरा भोईर, कॉम्रेड पवित्रा थापड यांच्यासह इतर पदाधिकारी सोपारा येथील चक्रेश्वर तलावाजवळील धान्य दुकानात पोहोचले. त्या ठिकाणी गेल्या वर्षभराचे थकीत धान्य संतोष पागी यांच्या हातात अधिकृतपणे सुपूर्द करण्यात आले. तर हा विजय सर्व वंचितांचा आहे, संघटनेची प्रतिक्रिया. हा विजय केवळ संतोष पागी कुटुंबाचा नाही, तर शासकीय व्यवस्थेकडून हक्क नाकारल्या गेलेल्या प्रत्येक वंचिताचा आहे, असे स्पष्ट मत लोकशाही महिला संघटनेने यावेळी व्यक्त केले. संघटनेने पुढे म्हटले की जोपर्यंत संबंधित दुकानदारावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आमची चळवळ थांबणार नाही. प्रशासनाकडून केवळ आश्वासने नको, तर ठोस कृती अपेक्षित असल्याचे संघटनेचे मत आहे.
आज सोपारा चक्रेश्वर तलावाजवळ विजय ज्योती महिला बचत गट ह्यांच्या दुकानामध्ये संतोष पागी यांचं अंत्योदयचं रेशन कार्ड असताना सुद्धा वर्षभर त्याला धान्य पुरवठा करण्यात आलेला नव्हता. परंतु कालचं जे आंदोलन झालं ते आंदोलन इतकं तीव्र पद्धतीचं होतं की त्याचे पुरवठा अधिकारी वेळेवर जागेत येऊन सकाळी दहा वाजतापासून त्यांनी त्या ठिकाणी येऊन करून आणि त्या संतोष पागी यांना धान्य पूर्ण धान्य वर्षभराचं धान्य देण्याची शाश्वती दिली आहे. तरी सोनार साहेबांनी इकडे येऊन आम्हाला ही मदत केल्याबद्दल आमचे आभार मानतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.